कुणीतरी सांगताय नरेंद्र मोदी शिवाय देशाला पर्याय नाही. अरे काय केलं आमच्या नरेंद्र मोदीने आम्हाला सांगा तरी. खताची दुकानं आमचीच, त्याच्या पुढे फोटो नरेंद्र मोदीचा, दुकानं आमची, भांडवल आमचं, विकतोय आम्ही. गंमत आहे मोठी. अच्छे दिन आएंगे. चारशे रुपयाचा गॅस बाराशे नेला तरी आम्ही गप आहे, तरी म्हणतोय विकास झाला. पुलवामा घडवला, सैनिक मेले, महागाई वाढवली, बेरोजगारी वाढवली, काही सुट्टी दिली नाही इथं. देशावरचं कर्ज चारपट केलं. चोपन्न हजार कोटीचं कर्ज होतं दोन हजार चौदाला, आज कर्ज किती आहे आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळाने सांगायला पाहिजे. नरेंद्र मोदीची टिमकी वाजवणाऱ्या लोकांनी सांगितलं पाहिजे देशावर आता कर्ज किती आहे. दोन लाख पाच हजार कोटीचं कर्ज आहे. प्रत्येकाच्या तुमच्या डोक्यावर दीड लाख रुपयाचं कर्ज आहे. आता तुमचं जन्मलेलं बाळ आहे ना, त्याच्या डोक्यावर सुद्धा दीड लाख कर्ज आहे. मित्रांनो, कधी हिंदू मुस्लिम करतात, कधी मराठा ओबीसी करतात, आमच्या खऱ्या प्रश्नापासून आम्हाला बाजूला जायला लावतात. काय प्रश्न आहेत आमचे? आज अमोल कोल्हे साहेब आणि सुप्रियाताई आक्रोश मोर्चा काढतायत, कांद्याचा प्रश्न आहे. अरे आमचे पवार साहेब ज्या वेळेस शेतकऱ्याचे मंत्री होते, कृषी मंत्री होते, आज आम्ही महाराष्ट्रात फिरतोय, आठशे किलोमीटर फिरून आलो. प्रत्येक सभेत शेतकऱ्यांना आम्ही विचारतोय, तुमचा देशाचा कृषी मंत्री कोण आहे, नाव सांगा. तुम्हाला इथं किती जणांना नाव माहिती आहे? मला प्रश्न आहे तुम्हाला, कोण सांगू सांगेल देशाच्या कृषी मंत्र्याचं नाव आत्ताच्या? अनेक लोकांना अजून वाटतंय पवार साहेबच कृषी मंत्री आहेत. आत्ता देशाचे कृषी मंत्री कोण आहेत? कुठंच सांगतात ना, अख्ख्या महाराष्ट्रात कोणी सांगू शकत नाही. ही जर परिस्थिती असेल तर पवार साहेबांचं महत्व कळतं. त्या विदर्भातल्या लोकांना आम्ही म्हणालो, हे कसं काय ते कसं काय, शेतीपूरक व्यवसाय नाही, तुम्ही कुठून आला, आमची ते विचारपूस करायचे. तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं पुण्यावरून आलोय, हवेली तालुक्यातले. तर ते लोक म्हणायचे, खोमणे मामा तुमचं पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकातलं खूप चांगलं आहे हो, तुमच्याकडे शरद पवार आहेत. हे खोटं बोलत नाही. तुम्ही विदर्भातल्या कुठल्याही माणसाला जाऊन फोन करा, विदर्भ मराठवाड्यातली अनेक गावं आजही आपल्या पुणे जिल्ह्याच्या बरोबरीत यायला त्यांना अजून वीस वर्ष लागतील. अरे कुणी उभारली आमची धरणं? या पुणे जिल्ह्यातली जी काय आठ दहा धरणं नव्याने बांधली गेली ब्रिटिशांच्या नंतर, कुणी धरणं बांधली ही? कुणी एम I D C आणली? या बारामतीतली एम I D C आणली कुणी? आर्थिकदृष्ट्या सुजलाम सुफलाम हे कॅनल आणले कुणी? कुणी शिक्षण संस्था उभ्या केल्या?
कुणी I T park आणले? हा प्रश्न आम्ही स्वतःला विचारला पाहिजे. पण पवार साहेब, तुम्ही अनेकांना दिलं, अनेकांना मोठं केलं साहेब. तुम्ही प्रफुल्लभाई पटेल सारखा माणूस पडलेल्या माणसाला सुद्धा तुम्ही आमच्या सुप्रियाताई संसद रत्न असताना सुप्रियाताईंना तुम्ही मंत्री कधीच केलं नाही, पण प्रफुल्ल पटेलांना पडलेल्या माणसाला तुम्ही मंत्री केलं पवार साहेब. सुप्रियाताईंना कधीच सत्तेचा वाटा दिला नाही, कुठलं महामंडळ दिलं नाही. का नाही दिलं साहेब तुम्ही? दिलीप वळसे सारख्या माणसाला मांडीवर बसवलं, मानसपुत्रासारखं स्वतःचा वारस असल्यासारखं सांभाळलं, पण सुप्रियाताईला आमच्या काहीच दिलं नाही. अठरा वर्ष संसद रत्न आहेत, असतील पवार साहेबांच्या कन्या, पण त्यांनी खासदारकी संसदेमध्ये स्वतःच्या मेरिटवर स्वतःला सिद्ध केलं, हे लक्षात ठेवा. सात वेळा संसद रत्न झालेलं भारतीय जनता पार्टीचं एक नाव सांगा, दोन वेळा महासंसद रत्न झालेलं एक नाव सांगा महाराष्ट्रात. अरे डॉक्टर अमोल कोल्हे पहिल्यांदा खासदार झाले, नवोदित युवक, एका सामान्य कुटुंबातला युवक खासदार होतो लोकांच्या आशीर्वादाने. त्या डॉक्टर अमोल कोल्हे दोन वेळा संसद रत्न झाले. अरे पवार साहेबांचे दोन नंग महाराष्ट्राचा आवाज संसदेमध्ये बुलंद करतायत. आणि म्हणून तुमची आमची जबाबदारी वाढलेली आहे. या भारतीय जनता पार्टीने पक्ष फोडले, शिवसेनेवर दरोडा टाकला पहिला, उद्धव ठाकरेंच्या पक्षावर दरोडा टाकला, राष्ट्रवादी पक्षावर दरोडा टाकला, घरं फोडली आणि माणसात माणूस ठेवला नाही. ओबीसीला सांगितलं भारतीय जनता पार्टीने तुमचा मराठा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं तुमचा ओबीसी शत्रू आहे, कधी मराठ्यांना सांगितलं तुमचा दलित शत्रू आहे, दलितांना सांगितलं मराठा शत्रू आहे, हिंदूंना सांगितलं मुस्लिम शत्रू आहे, मुस्लिमांना सांगितलं हिंदू शत्रू आहे. हे कोण करतंय? ही भारतीय जनता पार्टी करते. मित्रांनो लक्षात ठेवा, पुढचं महिनाभर सरकार रजेवर आहे, पुढचं महिनाभर सरकार फक्त जय श्रीराम म्हणणार आहे, पंतप्रधानापासून सगळेजण फक्त जय श्रीराम म्हणणार आहेत. अरे आमचा रामकृष्ण हरी आहे, आम्ही वारकरी संप्रदायाची माणसं आहोत. संत तुकाराम महाराजांनी आम्हाला सांगितलं, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. या वारकरी संप्रदायाच्या महाराष्ट्रातले आम्ही माणसं, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातली माणसं, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातली माणसं, गोळवलकर हेडगेवार आणि गोडसेंच्या बाजूला मांडीला लावून जर बसले असतील तर त्यांचा आम्ही धिक्कार करतो. गोळवलकर हेडगेवारच्या मांडीला मांडी लावून बसून कुणी आम्हाला नरेंद्र मोदीचं महत्व सांगू नका. खूप काय बोलण्यासारखं मित्रांनो, माझ्या युट्यूबवर तुम्हाला भाषणं ऐकायला मिळतील, अनेक व्हिडिओ आहेत, तुम्ही जरूर ऐका. मी या ठिकाणी अनेक नेते आपले बोलणार आहेत, मला बोलायला वेळ नाही, अनेक मुद्दे मी शिल्लक ठेवतोय, मी नक्की पुन्हा येईल.